नमस्कार मित्रांनो, शुभविवाह या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळते की रागिणी ही पौर्णिमाला बोलते, पौर्णिमा, आपल्या आकाशच्या अगोदर आणखी एक टार्गेट हिट करायचं आहे. आणि तेव्हा पौर्णिमा देखील विचारामध्ये पडते. तिकडे आपण पाहतो आकाश ऑपरेशनची वेळ आलेली असते तेव्हा भूमी ही डॉक्टर अधिकारीला बोलते, डॉक्टर अधिकारी, आता ऑपरेशनची वेळ आली आहे, तुम्ही माझ्या आकाशचं ऑपरेशन करा. आणि डॉक्टर अधिकारी तिला काहीच न बोलता दुसऱ्या दिशेने जाऊ लागतो. तेव्हा भूमी ही त्याला अडवते आणि बोलते, डॉक्टर, ऑपरेशन थिएटर या साईडला आहे, तुम्ही कुठे जात आहात? आणि तेव्हा तो तिच्यावर ओरडतो, हे बघा मिसेस महाजन, तुम्ही असला ना इमोशनल ड्रामा माझ्यासमोर करू नका. आणि तो ऑपरेशन थिएटरमध्ये जातो आणि तो आकाशला ऑपरेशन करू लागतो. तेव्हा त्याला त्याच्या बायकोचा चेहरा दिसू लागतो आणि ती बोलते, आता वेळ आली आहे मला न्याय देण्याची. आणि तेव्हा आपण पाहतो तो डॉक्टर देखील ऑपरेशन करत नाही. त्यानंतर आपण पाहतो ऑपरेशन थिएटरची लाईट बंद होते आणि बाहेर सर्वजण भूमीला बोलतात, भूमी, ऑपरेशन झाले वाटतं. तेव्हा डॉक्टर अधिकारी हा बाहेर येतो आणि भूमी त्याला विचारते, डॉक्टर, कसा आहे आकाश आता आकाश? तेव्हा डॉक्टर आता काहीच बोलत नाही, अतिशय हताश दिसतो. तेव्हा भूमी ही अतिशय घाबरते. आता येणाऱ्या पुढील भागात आपल्याला आकाशला जीवनदान मिळणार आहे की नाही हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.